हे बघा, हा उरले आहे पितळाची.
हम्म
त्याच्यात साईज आहे आपल्याकडे चार साईज आहे. मोठा हा आपला वात खालीवर पण होतो असं.
ऍडजस्ट करणार आहे का? हम्म हम्म
ते पण आहे तीन साईज, दोन वाट्या आहे, एक लोटी आहे आणि आपला हल्दी कुंकूचा आहे, एक पूजा थाली आहे.
पूजा थाली.
हा ते बघा, आपल्याकडे भातुकली सेट आहे, छोटे पण आहे आणि मोठे पण आहे.
हम्म मंडळी, तुम्हाला आता मंडईमध्ये आलोय. लक्ष्मी मेटलकडे जायचं असेल, हे मंडई आहे, हे मंडई मेट्रो स्टेशन, त्याच्याबरोबर रामेश्वर चौक आहे. बघा, रामेश्वर चौकामध्ये मंडई मेट्रोच्या समोरच्या समोर लक्ष्मी मेटल, लग्नाची भांडी, होलसेल भांडी मिळतील. हे सर्व प्रकारची भांडी मिळतील. तर आता आपण त्यांना विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लक्ष्मी मेटल हे मंडईच्या समोर आहे. तुम्ही डायरेक्शन बघितलं असेल, मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारची पितळेची भांडी, स्टीलची भांडी आणि तांब्याची भांडी, सर्व प्रकारचे व्हरायटीज मिळतात. दिवाळी दसऱ्यानिमित्त खूप व्हरायटीज आलेल्या आहे. बघू आता त्यांच्याकडे काय काय मिळते. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहिजे असेल, नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
हे बघा, आपल्याकडे नवरात्रीसाठी दिवे आलेला आहे, मोठा, मीडियम आणि मोठा.
ऍडजस्ट करणार आहे का?
हा आपला वात खालीवर पण होतो असं. तीन साईज आहे याच्यामध्ये.
ओके, तीन साईज आहे का?
हा स्पेशल नवरात्रीसाठी.
आणि हे पण काच पण उघडते का?
हा काच पण उघडतो. हे बघा, अशा पूर्ण ओपन होतो. आणि हे पण नवरात्रीचे आहे आपला अखंड दिवा म्हणून वापरा.
Okay okay.
आणि छोटे लहानमध्ये पाहिजे ती पण आहे साईज.
दिव्याचे किती प्रकार झाले बघा.
हे बघा, एक मोठे आहे, हे लहान आणि मोठे दोन्ही होतो.
ओके,
हा हे बघा, असं उघडायचे आहे त्याच्यात.
थोडं दाखवतं का? हे तुमचं युनिक आहे असं.
हा करायचं असेल ते होतो. तेव्हा हा दांडा काढायचा, साईडला ठेवायचा.
हे छोटी झाली, लहान दिवा झाला.
हा हे लहान झालं.
ओके,
हे बघा,
हे मोठा दिवा तयार झाला. छोटा दिवा, छोटा दिवा तयार बघा, मोठा पण होतो आणि छोटा होऊन मोठा करून दाखव बघा.
हा हे मोठा छोटे झाला. दांडा लावायचे.
हम्म हे समय होते. ओके, हे कितीला प्राइस?
प्राईज ह्याची आहे, जर होलसेलमध्ये हवे तर अडीचशे रुपये पर पीस आहे.
ओके, अडीचशे रुपये.
हा
आणि याची दिव्याची छोटी?
ती साडेचारशे आहे आणि ही बसणं आपला साडेपाचशे आणि ही आठशे रुपयाचे आहे.
हां, हम्म ओके, बघा किती प्रकारचे दिवे आहेत.
आणि हा मोठावाला जर हवे तर हे आपला बसणं साडेपाचशेचा.
हम्म
आणि आणखी एक आहे, हे तुम्हाला बसणार अडीचशे रुपयाचं होलसेल क्वांटिटीमध्ये.
ओके.
आपल्याकडे समय आहे, साईज सगळे आहे आपल्याकडे, छोटीपासून मोठीपर्यंत आहे.
हं. हं.
हे आपला नगावर आणि किलोवर दोन्ही भेटतो. होलसेल जर घ्यायचे असेल तर किलोवर भेटणार, एखादा पीस घ्यायचे असेल तर नगावर भेटणार.
ओके. हे कितीला आहे सर?
ही आपला एक बसणार तीनशे रुपयाचा
हं.
आणि हा बसणार साडेआठशे रुपयाचा आणि हा आहे सातशे रुपयाचा आणि मोठे जर घेतलं तर अठराशे रुपयाचा आहे.
ओके. होतं भरपूर व्हरायटीज आहे. धन्यवाद.
हे बघा, हा उरले आहे पितळाची, त्याचा साईज आहे आपल्याकडे चार साईज आहे, चारही भेटू जाणार.
हं. ओके.
हे बघा, मोठे हवे तर मोठे पण आहे
हं.
आपल्याकडे, किलोवर आणि नगावर दोन्ही भेटतो.
दोन्ही भेट किलोवरती पण मिळतं का?
शेजारी किलोवरचे रेट बाराशे रुपये किलो आहे.
हं. हं.
जर ज्यांना क्वांटिटीमध्ये पाहिजे तर ती पण भेटतो आणि एखादा हवे तर एखादा पीस पण भेटतो. होलसेल रिटेल दोन्ही होतो.
ओके. स्टार्टिंगला काय आहे?
स्टार्टिंग आपल्याकडे पाचशे पासून आहे.
पाचशेपासून.
हां, आणखी लहान हवे तर लहान पण आहे, याचा रेट साडेतीनशे रुपये आहे.
ओके.
हे बघा,
हं. मस्त. हे सगळ्या साईज आहे तुमच्या.
सगळे साईज आहे याच्यामध्ये. हे बघा, आपला थाली सेट आहे पूजेचा, दहा वस्तू आहे.
हं. हं.
घंटी आहे, अगरबत्ती लावायची आहे, कापूर लावायचा आहे, आपला आचवणपडी आहे आणि आरतीसाठी पण आहे.
हं. हं.
दोन वाट्या आहे, एक लोटी आहे आणि आपला हल्दी कुंकूचा आहे, एक पूजा थाली आहे.
पूजा थाली हे कितीला बस?
हा, ही आपला पंधराशे रुपयाला एक सेट बसतो, पूर्ण सेट.
पंधराशे रुपयाला पूर्ण सेट. ते असं बॉक्समध्ये मिळतं का?
असा बॉक्स येणार त्याला, बॉक्स पॅकिंग येईल
ओके. असं बॉक्समध्ये मिळतं पूर्ण पूजा थाली. ओके, पंधराशे रुपयाला.
पंधराशे रुपयाचा. आपल्याकडे तांबे आहे, चार साईजचे आहे
हं. हं.
आणि झिरो पासून नंबर आहे, झिरो, एक, दोन आणि तीन, हे तीन मोठी साईजचे आहे.
झिरो पण. ओके. हं. हा, तांबा आहे, पितळा. ते डिझाईन आहे मस्त. झिरो साईज आहे.
आणि जाळ पण आहे, जाळ आहे जनतनकट, दोनशे पासून रेट आहे.
हं. दोनशे रुपयापासून. ओके.
मोठा एकदम घेतला तर साडेचारशेचा आहे.
ओके. मस्त हे. आणि त्यांचे व्हरायटीज बघा, डिस्प्ले दाखवतो तुम्हाला. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, आपल्याकडे पितळाचे मसाला डब्बा आहे, ह्याच्यात आपल्याकडे चार व्हरायटी आहे.
हं. वेगवेगळ्या शेपचे आहे.
हा, वेगवेगळ्या शेपचे आहे आणि डिझाईन पण वेगवेगळा आहे.
ओके.
साईज याच्यात चार साईज आहे माझ्याकडे.
हे छोटे पण आहे.
हे छोटे पण आहे आपलं आणि हे मोठे आहे, ट्रान्सपरंट पण आहे आणि विदाऊट ट्रान्सपरंट पाहिजे ते पण आहे.
हं.
आणि चौकोनी हवे चौकोनी पण आहे. चौकोनी नऊ वाट्याचे येणार आणि गोलवाला आपला सात वाट्याचे येणार.
ओके.
याच्यात साईज पण छोटे मोठे आहे.
हं. साईज आणि डिझाईन पण मस्त आहे.
हे बघा, डिझाईन पण छान आहे,
हे ॲक्च्युली हे मसाल्याला पण होऊ शकतं आणि ड्रायफ्रूटला पण होऊ शकतं.
होऊ शकतो. आणि लेकर पॉलिश आहे, बाहेरून काळा वगैरे नाही होणार, जसं आहे तसंच राहणार.
ओके ओके. आणि स्टार्टिंग काय आहे छोटीशी, छोटीपासून?
छोटी आपला साडेपाचशे स्टार्टिंग आहे आणि माझ्याकडे तीन हजारपर्यंत आहे,
ओके, म्हणजे छोटी साडे ओके, साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तीन हजारपर्यंत शेवट आहे.
ओके.
हे बघा, आपल्याकडे कॉपरचे जग वगैरे आहे,
हम्म.
पाच सहा व्हरायटी आहे माझ्याकडे.
ओके.
हा पितळाचे आहे दोन लिटरच्या, तांब्याचे आहे दीड लिटरचा, हे पण तांब्याचे दीड लिटरचा, हा पण तांब्याचे एक लिटरचा. चार व्हरायटी जग आहे. कॉपरची बॉटल हवे तर बॉटल पण आहे आपल्याकडे.
ओके.
आणि
हम्म.
हे बघा, मग हवे तर मग पण आहे, तीन क्वालिटीचे मग आहे आपल्याकडे.
हे कॉपर पूर्ण. ह्याची काय स्टार्टिंग प्राईस?
त्याच्या माझ्याकडे अडीचशे पासून आहे मगाच्या.
अडीचशे पासून.
हां, आणि बॉटल घेतला तर चारशे पासून बॉटल आहे.
आणि आणि जग?
जग माझ्याकडे सहाशे पासून आहे,
ओके, सहाशेपासून स्टार्टिंग आहे.
सहाशे पासून स्टार्टिंग आहे आणि अठराशे पर्यंत जग आहे.
ओके ओके. बघा जगाचे किती प्रकारे भरपूर.
हे बघा, आपल्याकडे शोऱ्या आहे
हम्म.
आठ नंबर आणि नऊ नंबर आणि अकरा नंबर आणि एक जम्बू साईजचे आहे, एकदम जम्बू आहे.
हम्म.
आणि हे दाब सोऱ्या हवे तर दाब सोऱ्या पण आहे.
ओके, ह्याची काय प्राईस?
ही आपला पाचशेचा आहे आणि हा वाला घेतला सहाशे रुपयाचा आहे, हा सातशेचा आहे.
हम्म. हम्म.
आणि एकदम जर मोठा घ्यायचा असेल जम्बू तेराशे पन्नासचा आहे.
हम्म.
आणि दाब सोऱ्या हवे तर साडेसातशे रुपयाचा आहे.
ओके, बघा किती प्रकार आहे
आणि प्युअर पितळाची, हा, त्यात मिक्सिंग काही नाही, प्युअर पितळ.
प्युअर पितळाचं.
ते बघा, आपल्याकडे भातुकली सेट आहे, छोटे पण आहे आणि मोठे पण आहे.
हम्म. मोठे पण आहे. हां
छोट्याचे रेट आपले एकोणीसशे रुपये आहे आणि फाईन वगैरे लागतं, हा फिरतं पण.
हां,
हे बघा, फिरतं पण, चार्जिंग पण होतं, दोन्ही आहे.
बघा फॅन चालू आहे. हां. हम्म.
आणि मोठ्याला पण तसंच आहे,
हां, हे भातुकले सेट बघा. छोटा कितीला आहे?
एकोणीसशे रुपयाचा.
ओके.
घेतलं पंचवीसशे रुपयाचा आहे. हे ह्याच्यात पण फाईन लागणार,
हम्म. हम्म. हे बघा.
फाईन पण आहे आणि बंबा आहे, हापशे आहे, मिक्सर आहे, डब्याचे सेट आहे, गंगाळ आहे, बादली आहे, शिगडी आहे, कुकर, कढई, टाकी पण आहे, पातेल्याचे सेट आहे, ताटा पण आहे, केटली आहे, मोठे ताट आहे, चमचे पण आहे, खिसणी, डब्बे, पातेलं, हे कढई आणि साईडला पण आहे, पोलपट आहे, लाटणं पण आहे, डिश पण आहे.
हम्म. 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 ओके ओके, मग सर्व साहित्य.
हां, इथे पण आहे सगळं बाजूला, दोन्ही बाजूला आहे.
हम्म.
आणि रेट आपला पंचवीसशे, प्युअर पितळाची.
ओके, प्युअर पितळाची भातुकलीचा वस्तू तर भरपूर सांगितल्या, दिवाळी दसऱ्यासाठी भरपूर व्हरायटीज आहे.
हां, दादा
तर तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगता का?
पत्ता आपला आहे, नाव आहे लक्ष्मी, शॉपचं नाव आहे लक्ष्मी मेटल आणि आपला ॲड्रेस आहे शुक्रवार पेठ, रामेश्वर चौक, मंडई.
थांबा थांबा, हा सांग. हम्म. हम्म. मंडे. आणि मोबाईल नंबर
मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस त्र्याऐंशी एकोणसाठ एकोणनव्वद.
आणि शॉप चाल साती दिवस चालू असतं ना?
हो, चालू असतो.
ओके, धन्यवाद. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, याच्यातल्या कोणत्या वस्तू आवडल्या, एकदा शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस, मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.